संत ज्ञानेश्वर यांचे संपूर्ण नाव काय? पर्याय ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी, ज्ञानेश्वर सदाशिव कुलकर्णी, ज्ञानेश्वर वामन कुलकर्णी, ज्ञानेश्वर सोपान कुलकर्णी. तर बरोबर उत्तर आहे अ ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी. पंढरपूर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पर्याय कृष्णा, गोदावरी, तापी, भीमा. तर बरोबर उत्तर आहे भीमा नदी. भीमा नदीच्या काठी पंढरपूर वसलेले आहे. संत तुकाराम महाराजांची समाधी कोठे आहे? पर्याय आळंदी, पंढरपूर, देहू, सासवड. तर बरोबर उत्तर आहे देहू. संत ज्ञानेश्वरांच्या बहिणीचं नाव काय आहे? पर्याय जनाबाई, अहिल्याबाई, मुक्ताबाई, रमाबाई. तर बरोबर उत्तर आहे मुक्ताबाई. मांढरदेवी हे काळूबाईचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येतं? पर्याय पुणे, सातारा, धाराशिव, रायगड. तर बरोबर उत्तर आहे सातारा जिल्ह्यात. आळंदी हे देवस्थान कोणत्या नदीकाठी आहे? पर्याय गोदावरी, तापी, मुळा, इंद्रायणी. बरोबर उत्तर आहे इंद्रायणी नदीच्या काठी. अष्टविनायकापैकी थेऊर येथे कोणता गणपती आहे? पर्याय चिंतामणी, बल्लाळेश्वर, महागणपती, वरदविनायक. तर बरोबर उत्तर आहे चिंतामणी. Maharashtra मधील साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धे शक्तिपीठ कोणते? पर्याय तुळजापूर तुळजाभवानी, कोल्हापूर अंबाबाई, सप्तशृंगी, रेणुका. तर बरोबर उत्तर आहे वणीची सप्तशृंगी. अक्कलकोट हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? पर्याय धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी. तर बरोबर उत्तर आहे सोलापूर. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग कोठे आहे? पर्याय परळी, बीड, पुणे, नाशिक. तर बरोबर उत्तर आहे नाशिक.
तुमची दहापैकी किती उत्तरे बरोबर आली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.